भारताचा अक्षवृत्तीय व रेखावृत्तीय विस्तार किती आहे? तर सरळ सरळ काय एकोणतीसपेक्षा जास्त आहे. कसं आहे ते पण सांगणार आहे मी, मगाशी शिकवत असताना सांगितलं नाही पण आत्ता सांगणार आहे, कारण विश्लेषणातून आणखी जास्त तुम्हाला समजून येतं. बघा, भारताची जे काही अक्षवृत्तीय विस्तार आहे किती आहे? आठ अंश चार मिनिटे अठ्ठावीस सेकंद उत्तर ते सदतीस अंश सहा मिनिटे त्रेपन्न, या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर काय येतं? एकोणतीस अंश. तसंच रेखावृत्तीय विस्तार बघितला आपला किती आहे? अडुसष्ट सात तेहतीस पूर्व ते सत्त्याण्णव पंचवीस सत्तेचाळीस पूर्व, या दोघातलाही फरक एकोणतीस रेखा रेखावृत्ताचा येतो. त्यामुळं भारताची अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार यामधील फरक किती आहे? फक्त एकोणतीसचा, एकोणतीसपेक्षा जास्त आहे. तर हे लक्षात, पर्याय क्रमांक एक. कशाला प्रश्न आलेला आहे? डिपार्टमेंटल पी एस आयला प्रश्न आलेला आहे हा तेवीसचा, डी पी एस आय दोन हजार तेवीस पूर्वपरीक्षा माहिती असेल तुम्हाला, पाहिलं असेल तर पेपर. त्यानंतर बघा पुढचं बघा, आता हा प्रश्न थोडा आयोगानं चुकीचा तयार केलेला आहे किंवा टाकलेला आहे असं म्हणता येईल का. आधी प्रश्न बघूया, आधी प्रश्न बघूया. हा पण डिपार्टमेंटल पी एस आय दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे. भारताच्या स्थानाविषयी खालीलपैकी विधानाचा विचार करा. पहिलं विधान सांगतं, पूर्व आणि पश्चिम आशियाच्या दरम्यान भारताला मध्यवर्ती स्थान लाभलं आहे. भारताचा जगाशी असलेल्या सागरी संपर्काचा इतिहास हा भूभागावरील संपर्काच्या इतिहासापेक्षा जुना आहे असं ते म्हणतात. हिंदी महासागरावर भारता इतका लांब समुद्रकिनारा इतर कोणत्याही देशाला लाभला नाही असं ते म्हणतात. भारताच्या उत्तर पूर्व दिशेला पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या देशाच्या भूसीमा आहेत. तर यातील जर बघायचं झालं तर पहिलं विधान तेवढं बरोबर येतं, पण आयोगानं उत्तर दिले ए आणि सी. म्हणजे आयोगाचं मत आहे की हिंदी महासागरावर भारता इतका समुद्रकिनारा कोणालाही लाभला नाही, पण लाभला आहे कोणाला? ऑस्ट्रेलियाला. भारतापेक्षा जास्त सागरी किनारा ऑस्ट्रेलियाला आहे हिंदी महासागरावर. मग आणखी बघा सेकंड विधान बघा काय म्हणतं, भारताचा जगाशी असलेला संबंध जो काही भूभाग आहे त्यापेक्षा समुद्रमार्गाचा हा भूभागापेक्षा जुना आहे. पण हे कसं शक्य असं सगळं? सुरुवातीला मानव आपल्या बाजूला कोण राहतात, भूभागावरूनच आधी मानवाने प्रवास केलेला आहे, नंतर सागरी मार्गाचे वगैरे शोध लागले. त्यामुळे ते विधान कसं असणार? चुकीचं. आणि भारताच्या उत्तर पूर्व दिशेला पाकिस्तान आहे का? बघा पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या दोघांच्या सीमा आहेत म्हणतात. बघा हे काय झालं? पूर्व, हे काय झालं? उत्तर, ओके, हे झालं पश्चिम आणि हे हे झालं द हे काय झालं? उत्तर, सॉरी उत्तर झालं, आणि हे काय झालं? दक्षिण. ओके, तर आपण दिशा लिहित असताना, आणि ही कोणती आहे? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. तर उत्तर पूर्व दिशेला म्हणल्यानंतर या ठिकाणी पाकिस्तान आहे का? नाही. म्हणजे उत्तर उत्तर पूर्व दिशेला नाही तर उत्तर उत्तरेला आणि पश्चिमेला किंवा पश्चिमोत्तर दिशेला पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या सीमा आहेत असं म्हणायला पाहिजे होतं, किंवा वायव वायव्येला अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या सीमा आहेत असं त्यांना म्हणाय म्हणायला पाहिजे होतं. किंवा या ठिकाणी उत्तर पूर्व नाही तर उत पश्चिमोत्तर, पश्चिम आणि उत्तर पाहिजे. त्यामुळं ते पण विधान चुकलेलं आहे. यातील विधान एकही बरोबर नाही, म्हणजे यामधलं फक्त एक नंबर विधान आहे, पण परीक्षेमध्ये इथं पर्याय नसल्यानं हा प्रश्न कदाचित कॅन्सल करायला पाहिजे होता, पण कोणीही ऑब्जेक्शन न घेतल्यामुळे टाकला गेला नाही. तुम्ही पाहू शकता या पण ठिकाणी पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची सीमा कुठं आहे? उत्तर पूर्वेला आहे का? नाही, इथं आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तानची सीमा, म्हणजे वायव वायव्येला आहे, पश्चिम पश्चिम उत्तर आहे. हे तर पाहिलेच आहे आपण, सात भारताचे निश्चितम बिंदू वगैरे आपण हे सर्व काही पाहिलेलं आहे विश्लेषणामध्ये. ही पण पाहिलेलं आहे की बा कोणता देश कोणत्या दिशेला भारताला आहे. पूर्व दिशेला बांगलादेश, चीन आहे उत्तर, पाकिस्तान आहे पश्चिमला, नेपाळला नेपाळ उत्तर, म्यानमार पूर्व, भूतान उत्तर आणि अफगाणिस्तान उत्तर पश्चिम. मला हे सांगायचं होतं, उत्तर पूर्वेला नाही. आणि द हिंदी महासागराला सर्वात जास्त समुद्रकिनारा ऑस्ट्रेलियाला लाभलेला आहे, हे पण लक्षात ठेवा. भारताला नाही, भारत दुसरा आहे त्यामध्ये हिंदी महासागराला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेल्या देशामध्ये. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन आयोगाने दिलं, पण पहिलं फक्त या या प्रश्नातील फक्त एकच विधान बरोबर आहे, ते म्हणजे कोणतं? पूर्व आणि पश्चिम आशियाच्या दरम्यान भारताला मध्यवर्ती स्थान लाभलं आहे. बाकीचे सगळे काही चुकीचे ठरतात. पुढचा प्रश्न बघूया आपण. आता हा प्रश्न बघा, राज्यसेवा पूर्व दोन हजार अठराचा आहे. काय म्हणलंय? स म्हणजे योग्य विधानं निवडा म्हणलंय किंवा सत्यता तपासा. ओके, विधानं भारताचा काही भूभाग उत्तर गोलार्धात असून काही भूभाग दक्षिण गोलार्धात आहे का? उत्तर पूर्व गोलार्धात आहे भारत, त्यामुळं ते चुकलं, दक्षिण गोलार्धात असणार नाही. भारताचा दक्षिणोत्तर विस्तार सुमारे किती आहे? तीन हजार दोनशे चौदा आहे. यांनी किती दिलाय? सात हजार पाचशे, म्हणून हे पण चुकलं. उत्तर काय असणार? दोन्हीही विधाने चूक आहेत, पर्याय क्रमांक दोन. तर असे विधान यावरच प्रश्न आहे, वेगळं असं काही नाही, वेगळ्या प्रश्नावर कुठंच काही पडत नाही, फक्त आपण प्रश्न पाहत नाही. आता हा बघा ए एस ओचा दक्षिणोत्तर लांबी किती आहे भारताची? किती आहे? तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर दक्षिणोत्तर लांबी. आत्ताच पाहिलं आपण मगाशी. प्रश्न दाखवत आहे मी आणि हेच यातीलच काहीतरी चेंजेस होऊन तुमच्यासमोर येणार आहेत प्रश्न, त्यामुळं हे चांगल्या पद्धतीने प्रश्न तुम्हाला करायचे आहेत.
पुढचं पहा, भारताचे सर्वात पूर्वेकडील रेखावृत्त आपण पाहिलं होतं. पूर्वेकडील रेखावृत्त कोणतं? सत्त्याण्णव पंचवीस ईस्ट, ते कुठं येतं? किंवा पूर्व, ईस्टला पूर्व, हां, ते कुठं येतं? किबुथू गाव, किबुथू गाव हे कुठं आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये. तेच आपल्याला पाहिजे होतं. सर्वात पूर्वेकडील रेखावृत्त, सर्वात पश्चिमेकडील रेखावृत्त, सर्वात पश्चिमेकडील रेखावृत्त, सर्वात उत्तरेकडील रेखावृत्त आणि सर्वात दक्षिणेकडील रेखावृत्त, तरी लक्षात ठेवायचं. आता कर्कवृत्त कोणकोणत्या घटक राज्यातून जाते मान्य आहे आपल्याला. आपण म्हणलं की बाबा आठ घटक राज्यातून जाते, मग इथं जर बघितलं फक्त एक एक घटक राज्य त्यांनी चेंजेस दिलेला आहे. मग इथे एक ट्रिक्स आहे, कोणती आहे ती मी तुम्हाला सांगतो. बघा, मित्र माझा राघू छाप, मी म्हणजे काय? मिझोराम. त्यानंतर त्र म्हणजे काय? त्रिपुरा. मा म्हणजे काय? मध्य प्रदेश किंवा म म्हणजे मध्य प्रदेश. झा म्हणजे झारखंड. त्यानंतर रा म्हणजे काय? राजस्थान. गु म्हणजे काय? गुजरात. छ म्हणजे काय? छत्तीसगड. आणि मित्र माझा राघू छाप पश्चिम बंगाल. तर असे ही ट्रिक्स आहे, मित्र माझा राघू छाप, त्यामुळे पर्याय क्रमांक तीनमध्ये येणार. काय येणार? गुजरात, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल आणि मिझोराम. नागालँडमधून नाही, मेघालयमधून पण नाही, त्यामुळे हे पण कटलं. त्यानंतर मणिपूरमधून पण नाही. मित्र माझा राघू छाप, ट्रिक्स लक्षात ठेवायची. मी म्हणजे काय? मी म्हणजे मिझोराम, त म्हणजे त्र म्हणजे त्रिपुरा, म म्हणजे मध्य प्रदेश, झा म्हणजे झारखंड, र म्हणजे राजस्थान, ग म्हणजे गुजरात, छा म्हणजे किंवा छत्तीसगड आणि प म्हणजे पश्चिम बंगाल. मित्र माझा राघू छाप लक्षात ठेवायचं म्हणजे ठेवायचं. विचारतात, आठ राज्यातून जातं. साडेब्याऐंशी पूर्व रेखावृत्त. आपण काय करतो त्यावर टाईम मॅनेजमेंट करतो. आता हे बघा, भारताला डॅडॅश किलोमीटर लांबीची भूसीमा लाभलेली आहे. किती लाभलेली आहे? पंधरा हजार दोनशे किलोमीटर लांबीची भूसीमा. आपण नकाशात पण पाहिलेलं आहे मगाशी. तेच प्रश्न वेगळं काही आलेलं आहे का? नाही. म्हणजे एक एक टॉपिक कंटेंट आपण निवडले ना, त्यामधलं चांगल्या पद्धतीने तुमचा अभ्यास होतो. म्हणजे समजा आता भूगोलमध्ये, भारताच्या भूगोलमध्ये कसं करतो आपण, अवांतर करत असतो. तीन टॉपिक महत्त्वाचे आहेत. एक स्थान आणि विस्तार, दोन प्राकृतिक आणि तीन नदी प्रणाली. नदी प्रणालीवर जास्त प्रश्न असतात आणि एक स्थान आणि विस्तारावर. तसेच प्राकृतिकवर पण एखादा पडू शकतो. हे तीन टॉपिक भारताच्या भूगोलाचे व्हेरी I am P आहेत, ज्यावर की आयोग पूर्णतः फोकस पडतं. दोन ते तीन प्रश्न तुम्हाला त्यावर येतात. बाकीचे सर्व काही महाराष्ट्राच्या भूगोलावर असतात. त्यामुळे जास्त वेगळा अभ्यास करायची गरज नाही, तेच करा, परत परत करा. तर काय म्हणलं, पाच हजार दोनशे भूसीमा आहे. किती घटक राज्यांना लागून आहे, मग किती देशांना लागून? सात देशांना लागून. हे सगळं काही मगाशी पाहिलेलं आहे आपण.
आता हा टाईमचा एक बघा, इथे थोडक्यात तुम्हाला सांगतो. सौराष्ट्र व अरुणाचल प्रदेश यातील स्थानिक वेळेतील फरक किती आहे, किती तासांचा आहे बघा. एक रेखावृत्त एक रेखावृत्त सूर्यासमोर येण्यासाठी चार मिनिटे वेळ लागतो, चार मिनिटे. मग चार मिनिटे वेळ, मग चार गुणिले एकोणतीस जर केलं, कारण एकोणतीसचा फरक आहे म्हणलं आपण मगाशी, चार गुणिले एकोणतीस केलं एकशे सोळा येतं. एकशे सोळा मिनिटे म्हणजे किती तास येतं, जवळजवळ दोन तास. एकशे वीस मिनिटे म्हणजे किती, दोन तास. म्हणून जवळजवळ दोन तासाचा कालावधी सौराष्ट्र म्हणजे गुजरातमधील आणि अरुणाचल प्रदेश यामध्ये दोन तासाचा फरक असतो. जर अरुणाचल प्रदेशला बारा वाजले असतील तर सौराष्ट्रामध्ये दोन वाजले असतील, आणि ते फक्त कशामुळं आहे, टाईममुळं, किंवा जे आपण साडेब्याऐंशी पूर्वरेखावृत्तानुसार आपलं टाईम मापन करतो त्यानुसार आहे ते, तरी लक्षात ठेवायचं. तर एवढा एवढा मोठा टॉपिक होता आजचा. हा रेकॉर्डेड व्हिडिओ सर्वांनी पहा. नंतर दुपार नंतर आणखी एक व्हिडिओ मी तयार करणार आहे जो की प्राकृतिक किंवा स्त किंवा नदी नदी प्रणालीचा असणार आहे. तर आणखी काही तुमच्या अडचणी असतील तर माझ्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बोलू शकता, किंवा ज्या काही बाबी आहेत, ज्या काही अडचणी आहेत अभ्यासामधल्या, त्या त्याच्या म्हणजे त्याबाबत मला कॉल वगैरे मेसेज वगैरे करू शकता. याच ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.